शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. परभणी, सोयाबीन पीक ठरतंय आत बट्ट्याचे, केंद्रीय कृषिमंत्र्यांकडे उत्पादन खर्चाच्या पडताळणीची मागणी. जिल्हा बुलढाणा, रब्बीसाठी वानमधून पाणी. पुणे, लाकडी घाणा तेल निर्मिती उत्पादन व उद्योग प्रशिक्षण पुण्यात तेवीस व चोवीस नोव्हेंबरला होणार प्रशिक्षण. पुणे, उत्तर महाराष्ट्रात गारठा कायम, उर्वरित राज्यात अद्यापही थंडीची प्रतीक्षा, तापमानात चढउतार. बुलढाणा, रब्बीसाठी मका बियांचे दर यंदा कंपनीने वाढवले, एकरी सहाशे ते हजार रुपयांपर्यंत बियांवर वाढीव खर्च. नागपूर, ओडिशात कापूस क्षेत्र अडीच लाख हेक्टरवर, सरकारच्या धोरणात समावेश नसल्याचे नोंद घेणे जिकरीचे. पुणे, गाळप हंगामाबाबत संभ्रमावस्था कायम, गाळपासाठी अद्याप एकाही कारखान्याला परवानगी नाही. अमरावती, अमरावतीतील ऐंशी शेतकऱ्यांनाच सोयाबीनला मिळणार हमीदर. सोयाबीनच्या किमती हमीभावापेक्षा कमी. सोयाबीनमागे शुल्काष्ट, पण मका चमकणार. तुरीवरील शेंगा पोखरणाऱ्या किड्यांचे नियंत्रण. पुणे, लसणात वाढ तर इतर पाल फळभाज्यांचा भाव स्थिर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परराज्यातून सुमारे नव्वद ते शंभर ट्रक फळभाज्यांची आवक. नदी टिटवी पक्ष्याचे अस्तित्व धोक्यात, तातडीने उपाययोजना करणे आवश्यक. तापी नदी पात्रात आढळतोय हा पक्षी. जमीन सुपीकतेसाठी हिरवळीचे पीक. नियोजनबद्ध दुग्ध व्यवसायातून आर्थिक उन्नती. भुजगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. दुर्गम प्रतिकूल भुजगावात प्रेरक एकात्मिक शेती. छत्रपती संभाजीनगर, आवक वाढल्याने जायकवाडीच्या विसर्गात वाढ. हे गावाचे सतीश पाटील ठरले ड्रोनचे मानकरी. बुलढाणा, पावसामुळे मक्यातील मक्याला फुटले कोंब. अंबड, जिल्हा जालना. अंबडमध्ये सोयाबीन व कापशीला फटका. छत्रपती संभाजीनगर, पावसाचा जोर कमी, बीडमधील दोन मंडळात अतिवृष्टी. मुंबई, एसटीची हंगामी भाडेवाढ रद्द, पंचावन्न टक्के कोटींच्या सरकारकडे मागणी. जालना, धान्य गोदाम योजनेतील अंतिम अनुदानासाठी प्रतीक्षा.
नागपूर. सोयाबीनातील वीस टक्के बोनस आणि शंभर टक्के खरेदी व्हावी. सोलापूर. कृषी विभागाच्या लाचखोर तंत्र अधिकाऱ्यांसह दोघे अटकेत. कारवाई न करण्याची निविष्ठा उत्पादक कंपनीला मागणी पन्नास हजार रुपये. जळगाव. कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ. भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश. तीस जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा. आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य. उर्वरित राज्यात अद्यापि पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू. काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.